आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप जास्त महत्त्व आहे. पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी कावळा दिसण्याचे वेगवेगळे संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्याचे शुभाशुभ असे दोन्ही प्रकारचे संकेत देत असतो. पण कधीकधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करतो. जर कावळा अशा प्रकारे वैयक्तिक व्यवहार आपल्यासोबत करत असेल तर नक्कीच आपलं आयुष्य खूप कमी राहिलं आहे आणि आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिला असेल. जर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणे येणार आहे. हा अर्थ बहुधा सगळ्यांचाच माहिती आहे आणि त्याचा अनुभव पण आहे. पण कावळा हा फक्त एकच संकेत आपल्याला देत नाही. कावळ्याचा वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात. त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणाचे वर्णन केले आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पैल तो गे काहू कोकत आहे शगुन गे माये सांगत आहे असे म्हणून कावळ्याच्या या गुणांचे वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊयात कावळ्याचे शुभाशुभ संकेत. कावळ्याचे भविष्याचे काही संकेत. सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळते. जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उखरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचे टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून कावकाव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे. जर तुम्ही रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपले आयुष्य संपले असून आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे. रस्त्याने जात असताना जर पाठीमागून कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे. जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे. जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे. जर तुम्हाला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर तुमच्या कामात तुम्हाला यश येणार हे नक्की. जर तुम्ही कावळ्याला गवताचे वा काड्यांचे घरटे बांधताना दिसले असेल तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. आपण दिलेला पोळीचा तुकडा वा नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवशीची सर्व कामे मार्गी लागणार आहे. कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले असेल तर आज आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हे नक्की. गायीच्या पाठीवर बसलेला कावळा जर आपण बघितला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटीला येत आहे आणि त्यांची भेट होणार आहे असे समजावे. तर कशी वाटली ही माहिती तुम्हाला? आवडली का? आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशी माहिती, समस्या आणि उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.